तर नमस्कार मंडळी, आज आमच्या गावात नाटक आहे आणि साहिल माका विचारता मुंबईत कधी जातं. मी म्हटले जातंय रे बाबा, नाटक आधी बघू जाऊया. आणि ही बघा, ही काळोखात रील्स बनवतात आणि तो पाठवून हात दाखवता तसो काय सेलिब्रिटीज. आमका वाटलं नाटक चालू झालं नसत, पण नाटक आधीच चालू झाला. आम्ही गेलो, अरे ह्या काय हिरोईन पळाली आमका बघून. आणि नंतर या नाटकाचे लेखक आणि दिग्दर्शक ज्ञानदेव प्रभू यांची एंट्री झाली.
कारखान्यात जातो आणि सावी आली तर तिला सांग, पप्पा तुझ्या लग्नाचा विचार करत आहे.
ह्यांका सांगणं होतंय गावात लग्नाचे पोरगे बाकी आहेत, तवसर अण्णाची एंट्री झाली.
आणि त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील काही वर्ष कमी करत असतात.
अण्णा मोबाईलचे दुष्परिणाम सांगता आणि ही काळाची गरज आहे.
या मोबाईलच्या टावरमुळे झाडांवर, त्या पक्ष्यांवर आणि किती परिणाम झाला माहिती आहे तुला?
नाटक बघता बघता मध्यांतर इलो आणि ह्यो हा मध्यांतराचो सीन.
तर अकरा लाखाच्या चेकवर खोटी सही करून पैसे उचलले त्यानं. नाही नाही, हा खोटं बोलते हो साहेब. नाही कसं?
ह्यो मध्यांतराचो सीन झालो आणि सरपंचांच्या हस्ते माझो छोटोसो सत्कार केला नी.
मी सिरियलमध्ये वगैरे कामं करतो तो याच रंगमंचामुळे. आणि आज पुन्हा एकदा नाट्य कलाकृती बघताना जुने दिवस आठवले.
नाटकाच्या संपूर्ण टीमला शुभेच्छा देत मी माझा मनोगत व्यक्त केलं.
जे हे प्रेक्षकांनी भरलेलं असायचं, आज ते दिवस आठवले आणि खूप आनंद झाला. पुन्हा या संपूर्ण नाट्य टीमला माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा आणि धन्यवाद. यानंतर सन्माननीय.
नंतर एंट्री झाली हवालदार सुतार आणि गायकवाड यांची. धमाल.
एक वडापाव तरी मागव. ए तू मागव बाबा. नको नको, नाहीतर त्या डिग्याकडनं ना चायनीज भजी नाहीतर सोया चिली तरी मागव.
नाही नाही, हे तूच मागव बाबा.
बरं आपण असं करू, अरे कोणतरी गिरायक बघूया.
ही आयडिया चांगली आहे.
नाटक संपवून आम्ही घराकडे निघालो. साहिल माझ्या स्टेजवरची स्पॉटलाईट मारता आणि मग माका म्हणता की माका पण ब्लॉगमध्ये घे, मी पण माझ्या स्पॉटलाईट मारतोय. आणि सगळी मंडळी अगदी मजेत हत. आता पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. यो बघा कसो करता.